ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळा थाटात, योगेंद्र थोरात यांचे मंत्री संजय शिरसाट यांच्याकडून कौतुक. प्रभाग क्रमांक वीस चे कार्यशील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून योगीनगर येथे मिरज नगरीच्या गौरवात भर टाकणारे भव्य लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालय उभारण्याचे काम पूर्ण झालं असून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते यांचा भव्य लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
यावेळी मंत्री संजय शिरसाट तसेच आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या ठिकाणी ग्रंथालयाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी योगेंद्र थोरात यांच्या विकास कामाचे कौतुक केलं. बौद्ध विहार व ग्रंथालय याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झाल्याने अभिमान व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्याला आमदार डॉक्टर सुरेश खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, महेंद्र चंडाळे, बजरंग पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सुरेश भाऊ खाडे, तुम्ही पण भविष्यात मंत्री लवकरच व्हावं. माझं आणि देवेंद्र फडणवीस यांचं चांगलं जमतं, मी त्यांना सांगतो, असं म्हणून मंत्री संजय शिरसाट यांनी वाढदिवसाच्या आमदार सुरेश खाडे यांना शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.